श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकशे चारवा. सैरंध्री रडू लागली. विराट महाराज यांनीच्या लावरा हा माझी लाज घेत आहे, मला कोणीच रक्षण करता नाही का हो, असे म्हणू लागली. कंकाजवळ कर्मधर्म संयोगाने त्यावेळी बल्लव म्हणजे भीम बसलेला होता. त्याची अवस्था चवताळलेल्या सिंहासारखी झाली. तो त्वेषाने उठून किचकावर धावणार होता, पण ऐनवेळी अज्ञातवासाचे स्मरण होऊन तो सभागृहाच्या बाहेरच्या वृक्षांकडेच पाहू लागला. कंकाने आपल्या पायाने त्याच्या पायाचा अंगठा दाबून धरला होता. गुप्तपणे भीम समजला. त्वेषावर त्याने कसा ताबा मिळवला ते त्या भीमालाच माहीत. कंकाने युक्तीने म्हटले, बल्लवा, तुझी दृष्टी त्या वृक्षांवर का आहे? तुला इंधनासाठी लाकडेच हवे तर तू कोणतीही घेऊ शकतोस. जा बाहेर. वाळलेली लाकडे ने, जिवंत वृक्षाकडे कशाला पाहतोस? भीम निघून गेला. सैरंध्रीचे रडणे चालूच होते. गंधर्वांच्या नावाने ती हाका मारू लागली. कंकाने एक कटाक्ष विराटाकडे फेकला. हातातले फासे निरुपाय झाल्यासारखे बाजूला ठेवले. राजा त्या दासीकडे पाहत होता. कीचक कसा उडून पडला हे त्याला कोडे पडले होते. कीचक गुरगुरत बसला होता. पुन्हा सैरंध्रीकडे तो सरकू लागला. उठून तिच्याजवळ जाऊ लागला. सभासदांना खरे काहीच कळले नव्हते. सैरंध्री, तुझे म्हणणे तरी काय आहे? त्यांनी विचारले. सैरंध्रीने कीचकाचे दुष्ट कृत्य सांगितले. सभासदांनी तिच्या धैर्याची प्रशंसा केली, पण कीचकाविरुद्ध कोणी बोलेना. कंक म्हणाला, ए दासी, तू अशी भरसभेत उगीच रडत बसू नको. वेळी अवेळी आमच्या द्युत्यात द्युताचा बेरंग करतेस. जा, तुझी अंतपुरातली जी काही तक्रार असेल ती राणीच्या कानावर घाल. इथे विराट महाराज खेळायचे थांबले आहेत. रागावले तर तुला राज्यातून काढून लावतील, समजलीस? तुझे गंधर्वपती ज्या अर्थी आता रक्षण करण्यास आले नाहीत त्या अर्थी ते शांतच राहणार आहेत असे दिसते. कंकाचे बोलणे कसे संयुक्तिक आहे. विराट म्हणाला. त्या दासीने तिथून निघून जावे अशी त्याने आज्ञा केली. कीचकाकडे एका जळजळीत कटाक्ष टाकत आणि गंधर्वांचा धिक्कार करत सैरंध्री मुसमुसत आणि क्रोधाने फनफनत तिथून सुदेष्णेकडे गेली. काय ग, काय झाले रडायला? कुणी मारले की काय? सुदेष्णेने विचारले. राणी, तुम्ही मला कीचकाकडे पाठवले. त्याने माझा हात धरला. त्याने वेणी धरून मला पाडले. माझ्या मागोमाग सभेत आला. तिथे तर त्याने मला लाथच मारली. त्याची दृष्टीच वाईट आहे. मी त्याची वासना पुरी करायला हवी ना? दृष्टाने माझ्या शिलावर घाला घालण्याची वेळ आणली होती. सैरंध्री म्हणाली. मग तू सुटलीस कशी? सुदेष्णेने तिला जवळ घेऊन विचारले. महाराजांनी मला सांगितले राणीकडे जा, ती पारिपत्य करील. सुदेष्णेला भावाच्या कृत्याचा खरोखरच राग आला. ती क्रोधाने म्हणाली, तुझा त्याने एवढा अपमान केला काय की त्याला देहांताची शिक्षा करीन. हा माझाही अपमान आहे. सैरंध्री भानावर आली. ती हळूच म्हणाली, राणी, तुम्ही माझ्यामुळे सेनापतींना मारू नका. माझ्या अपमानाचा सूड घेणारे दुसरेच आहेत, माझे गंधर्वपती. मी आज रात्री त्यांची प्रार्थना करते. मला एकांत स्थान हवे, मात्र त्यासाठी. सुदेष्णेचे हृदय द्रवले. ती म्हणाली, आजची रात्र तुला काही काम सांगणार नाही हं.
तू आता दिवसभर अंतःपुरातून कुठे जाऊ नकोस. तो कीचक काही करणार नाही एवढे मी पाहते. आणि हे बघ, माझ्या इतर दासींना पण मी सांगून ठेवते की सैरंध्रीला आज कोणीही काही बोलू नका. तिला एकांतात निवांतपणे राहू द्या. सैरंध्री आज तिच्यासमोर प्रश्नच उभा राहिला होता. हा कीचकाचा निपात कसा होईल? कोण माझा वाली आहे? या रात्री मी भीमाची भेट घेतली पाहिजे. अन्य कुणीही हे काम करणार नाही. रात्र होण्यापूर्वी तिने स्नान केले. कीचकाचा स्पर्श झालेले ते शरीर वारंवार धुतले. जणू त्याचा हात म्हणजे विषार होता. रात्री गुप्तपणे ती स्वयंपाकगृहाकडे गेली. भीम पाकशालेत झोपला होता. माझ्यावर काय प्रसंग आला आहे आणि तुम्ही झोपता? भीमसेना, नाथा, उठा, उठा ओ उठा. अरण्यात सिंहिणीने सिंहाला जागे करावे तसे तिने भीमाला जागे केले. आपल्या कोमल शरीराचा विळखा भीमाच्या विशाल शरीराला घालून त्याला म्हणाली की नाथा, मेल्यासारखे झोपलात काय? माझा अपमान तुम्हाला पाहवला तरी कसा? पर्यकांवर निजलेला तो भीम पटकन उठून बसला. अरे द्रौपदी, श, हळू बोला. अंधाराचा भेद करणारा एकच दीप दूरच्या भिंतीवर होता. त्याच्या मंद प्रकाशात भीमाने प्रिय भार्येचे मुख पाहिले. हळूच म्हणाला, प्रिये, काय करू मी? दुपारी निरुपाय झाला. अज्ञातवास मला माहीत का नाही? पण काय हे माझे दुर्दैव, या बळकट भाऊंच्या आसाऱ्यानेच मी आहे ना. तुम्ही त्या दुष्टाचा तो देह चेंदामेंदा करून टाका. पांचाली, आणखी काही बोलू नकोस. मी तेच करणार आहे, पण उघड काही करता येणार नाही. तुम्ही पाचही माझे पंचप्राण असे देशोधडीस की हे लाल लागलात. कुठे त्या धर्माचे वैभव, कुठे हा द्यूत खेळणारा लेचापेचा माणूस, कुठे ते तुम्ही जगप्रसिद्ध बलवंत, कुठे ते झारे कालथे, कुठे तो इंद्रपुत्र धनुर्धारी, कुठे ते बायकी नाचणे गाणे. छे, मला कल्पनाच सहन होत नाही. कुठे ते अश्विनी कुमारांसारखे सुंदर मादी पुत्र, कुठे तो गुराखी आणि पागेदार. आणि नाथ, हे माझे हात, हे माझे हात, तुम्हाला माझे हे घट्ट पकड पडलेले हात कसे लागतात? त्या विराटाच्यासाठी चंदन घाशीत मी बसावे, त्या सुदेष्णेच्या मागे मागे पुढे पुढे होय होय म्हणत नाचावे. त्या कीचकाने भरसभेत मला लात मारली. त्या जुगारामुळे, त्या द्यूतलंपट यमपुत्रामुळे मला हे दुर्दिन आले. तुम्ही काय करणार आहात ते बोला. नाहीपेक्षा. सैरंध्री बोलता बोलता मुसमुसू रडू लागली. आवाज घोगरा झाला. बोलताना कंठ दाटून आला. नाहीपेक्षा मी प्राणत्यागच करील. तिचे घट्ट पडलेले व कृश झालेले हात भीमाने आपल्या ओठांशी लावले. त्याच्याही डोळ्यात अश्रू आले. पराक्रमी भीम स्वतःवर संतप्त झाला होता. तिचे हात घट्ट धरून तो म्हणाला की द्रुपद कन्ये, रडू नकोस. धर्माला दूषणे तू दूषणे तू देतेस हे बरे नाही. तू असे बोलू नकोस. मीच चुकलो. वेळच्या वेळी मी दुर्योधनाला, दुःशासनाला, शकुनीला ठार केले असते तर बरे झाले असते. काल सभेत तो प्रकार पाहून मी तिथेच कीचकाचा चक्काचूर करणार होतो, पण धर्म प्रत्येक वेळी सर्व गोष्टी लांबणीवर टाकतो ना. तू मरण्याची गोष्ट मात्र नको काढूस. प्रिये, सुकन्येचे च्यवनाची से सुकन्येने च्यवनाची सेवा केली. दमयंती नलाबरोबर वनात गेली.
सीतेने रामाबरोबर वनवास काढला, तिला थोडे का क्लेश झाले? अगस्तीची लोपामुद्रा सारे वैभव सोडून आली ना? अगं सावित्री तर सत्यवानासाठी यमलोकापर्यंत गेली होती. तुझ्या दुर्दैवाचे फक्त पंधरा दिवस उरले आहेत, तेवढे जाऊ देत. द्रौपदी म्हणाली, किचकाने या पंधरा दिवसात पुन्हा काही केले तर तुमच्या प्रजारक्षणाच्या क्षात्रधर्माला बाधा येईल. जटासूर व जयद्रथ यांचा जसा तुम्ही प्रतिकार केला तसा किचकाचाही करा. तिने त्याला किचकाने किचकाचे सारे बनाव सांगितले. सुदेष्णाही त्याला सामील आहे व राज्यात काही फारच पुंडाई चालते असे सांगितले. ती रडू लागली तेव्हा भीमाला एक युक्ती सुचली. त्याने जी युक्ती सांगितली त्यामुळे द्रौपदीचे समाधान झाले. ती गुप्तपणे आपल्या स्वतःच्या शयनस्थानी गेली. सकाळी सकाळी कीचक सुदेष्णेकडे आला. छे, या निर्लज्ज राक्षसाला आता वठणीवरच आणला पाहिजे. द्रौपदी प्रातःकाळच्या सुदेष्णेच्या केशरचनेसाठी आली होती. ती निघाली तसा तोही निघाला. दोन्ही बाजूंना भिंती असलेल्या बोळासारख्या मार्गात तिच्यासमोर उभा राहून तो म्हणाला, सैरंध्री, आता तरी माझ्या सामर्थ्याची प्रचिती आली का? काल सभेतून तुलाच घालवून दिली ना? हळूच हसत सैरंध्री आपला क्रोध दाबून म्हणाली की किचका, मी तुला वश आहे हे कोणालाही कळता कामा नये. इकडे तिकडे पाहून ती हलक्या आवाजात म्हणाली, तुझी व माझी ही गोष्ट पूर्ण एकांतात व्हावी. माझ्या पतींना त्या गुप्त गंधर्वांना सुद्धा कळणार नाही अशी एक जागा मी ठरवली आहे. त्याच्या तोंडाला लाळच सुटली. तो पाघळला. सुंदरी, शर्थ केलीस हं? तुझे हे अंतरंग ठाऊक नव्हते मला. कुठे केव्हा येऊ ते सांग, मी गुपचूप येईल, तुला काळजी नको. पहा हं, नृत्यशाळेत मुली नृत्य शिकतात, तिथे रात्री कोणीच नसते. तिथे पर्यंक सुद्धा आहे. मी त्या पर्यंकावर जाऊन निजेल. तुम्ही रात्री मध्यरात्री तिथे या. सर्वत्र सामसूम झाल्यावर या. नी हे पहा, शस्त्र नकोत. म्यानाचा आवाज होतो, भूषणांचा माळांचा आवाज होतो. साध्या वेशात या आणि मी द्वार अर्धवट उघडे ठेवील. ती हळूच म्हणाली, हो हो, नृत्यशाळा ना, मला माहीत आहे. इकडे तिकडे पाहत कीचक म्हणाला, मी तुझ्यासाठी पहिल्यांदा शंभर सुवर्ण मुद्रा घेऊन येईल. उर्वरित कथा श्रोते हो महाभारताच्या भाग एकशे पाच मध्ये. धन्यवाद.